स्वागत म्हणजे जिव्हाळ्याचे बंध, स्वागत म्हणजे संस्काराचं लेणं, स्वागत म्हणजे मान सन्मान देणं, श्रद्धेचं आसन, स्नेहाचं सुमन, आपल्या स्वागतासाठी आतुर झालं मन. नमस्कार, मी मनीषा पाटील खोपकर आज आपल्यासमोर उभी आहे आजच्या कार्यक्रमाचं स्वागत प्रस्ताविक घेऊन. श्री भैरवनाथ महिला एज्युकेशन सोसायटी संचलित श्री पंडितराव खोपकर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वार्षिक पारितोषिक वितरण आणि विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मी आमच्या शाळेच्या तर्फे सहर्ष स्वागत करते. आजच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या श्री साईप्रसाद शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब खोपकर साहेब, त्यानंतर सावरवाडीचे माजी पोलीस पाटील माननीय आणि तंटामुक्त समितीचे अध्यक्ष माननीय गजानन खोत सर, त्याचबरोबर संस्थेचे संचालक मंडळ माननीय बाळासो मेढे साहेब, त्याचबरोबर शंकर खोत सर, त्यानंतर सावरवाडीचे प्रतिष्ठित नागरिक माननीय भीमराव जाधव, त्याचबरोबर सावरवाडीचे प्रतिष्ठित नागरिक माननीय बाळासो जाधव, कांचनवाडीचे प्रतिष्ठित नागरिक आणि पालक प्रतिनिधी म्हणून व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय रवींद्र भोसले सर, त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य सावरवाडी ग्रामपंचायत सदस्य माननीय आकाराम जाधव साहेब, त्याचबरोबर उपस्थित सर्व पालक, विद्यार्थी, मित्रमैत्रिणी सर्वांचं आमच्या शाळेतर्फे सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आपला भारत देश महासत्ता होण्याच्या दृष्टीने दमदारपणे वाटचाल करत आहे, पण हे करत असताना अनेक आव्हानांना, अनेक संकटांना आपल्याला सामोरं जावं लागत आहे. नैसर्गिक आपत्ती असेल, रोगराई असेल, दहशतवाद असेल, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय संबंध असतील, पर्यावरणीय ऱ्हास असेल, पर्यावरणीय प्रदूषण असेल, बेरोजगारी असेल, असे अनेक संकट आहेत ज्यांना तोंड देत आपल्याला विकासाच्या दृष्टिकोनातून वाटचाल करायची. आणि हे करत असताना या विकासाचा महत्त्वाचा शिलेदार म्हणजे आजचा युवा वर्ग, म्हणजेच आपला शाळेतील विद्यार्थी. तर शालेय जीवनामध्येच या विद्यार्थ्यांच्यावर योग्य संस्कार झाले, त्यांच्या वर्तनाला योग्य दिशा मिळाली, त्यांच्या प्रयत्नाला योग्य साथ मिळाली, तर असे विद्यार्थी हे आपलं उज्ज्वल भविष्य किंवा देशाचं उज्ज्वल भविष्य नक्कीच घडवू शकतील. तर विविध सामाजिक संस्था असतील, त्याचबरोबर सरकार असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक संस्था असतील, तर सर्वांनी अशा या विद्यार्थ्यांसाठी, अशा या युवा वर्गासाठी पारंपरिकतेशी घट्ट नाळ जोडणारा आणि विज्ञानावर स्वार होणारा असा जर अभ्यासक्रम तयार केला आणि शिक्षक वर्गाने अशा अभ्यासक्रमाची योग्य अंमलबजावणी जर केली तर अशा शिक्षण व्यवस्थेतून निर्माण झालेला विद्यार्थी हा नक्कीच संस्कृतीचं संवर्धन करणारा, पर्यावरणाचं संवर्धन करणारा, सामाजिक जाणीवांचं भान असणारा, सामाजिक समस्यांचं जाण असणारा, त्याचबरोबर अतिशय भविष्यातील आव्हानांना समर्थपणे तोंड देणारा असा विद्यार्थी तयार झाल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. आज समाजामध्ये विविध सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्था शिक्षणाचं हे पवित्र कार्य अत्यंत चांगल्या पद्धतीने करत आहे. तर उपस्थित मान्यवरांना, म्हणजे या ठिकाणी मी उपस्थित मान्यवरांचं स्वागत करताना एवढंच म्हणेन की नाविन्याचा ध्यास उत्तमाची आस, नाविन्याचा ध्यास उत्तमाची आस, अभ्यासाची कास, योग्य निर्णय, अचूक नियोजन, आव्हानांचे भान आणि जाणीवांचं भान. तर आपल्या अतिथी आपल्या आपल्या रूपाने लाभले आम्हाला अतिथींचं वरदान. धन्यवाद. पुनश्च एकदा ज्ञात अज्ञात उपस्थित सर्वांचं आमच्या शाळेच्या माध्यमातून मी सहर्ष स्वागत करते आणि मी माझं स्वागत प्रास्ताविक या ठिकाणी थांबवते. धन्यवाद.